तुम्ही याचप्रमाणे बनवून घ्या मसाला, पावभाजी एकदम छान होते. सर्व टाकल्यानंतर आपण एकदा छान असं बटर, कोथिंबीर आणि कसुरी मेथी हे पूर्ण ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तुमची भाजी रेस्टॉरंट सारखीच होणार हे 100% मी गॅरंटी देते. ही भाजी मी इथे 10 ते 15 जणांसाठी केलेली आहे. जे साहित्य घेतलं ते अगदी परफेक्ट आहे. तुम्ही माझ्याप्रमाणे बनवून बघा. आज आपण इथे अशी मस्त टेस्टी पावभाजी बनवणार आहोत. चला तर आपण लगेच बनवायला घेऊया आहोत. त्यासाठी इथे जे साहित्य घेतलेले ते मी तुम्हाला इथे दाखवते. इथे मी अर्धा किलो बटाटे चे सालं काढून कट करून घेतलेले. त्यानंतर इथे अर्धा किलो फ्लावर कट करून घेतलेला आहे. अर्धा किलो इथे सिमला मिरची पण इथे कट करून घेतलेली आहे. एक मोठा बीटाचा तुकडा घेतलेला आहे, त्याला बारीक असे कट करून घेतलेले. बीटाचा तुकडा यामुळे घातला की आपल्या पावभाजीला कलर खूप छान येतो. त्यानंतर इथे मी 0.75 किलो ओले मटार घेतलेले. सर्व साहित्य मी अर्धा अर्धा किलो घेतले, फक्त मटार इथे पावशेर जास्त घेतलेले. असं हे सर्व साहित्य आपल्या पावभाजीला लागणार आहे. सगळ्यात आधी आपण काय करायचं आहे, हे जर सर्व साहित्य दाखवलं ना, हे मी कुकरला लावून शिजवून घेणार आहे. आपण इथे कुकरला सर्व भाज्या टाकून घेतलेले. आता इथे मी मटार पण टाकून घेतलेले. आपण याच्यामध्ये एक तांब्या पाणी टाकून हे छान शिजवून घेणार आहोत. इथे आपले भाज्या शिजेपर्यंत आपण इथे कांदा चिरून घेतलेला आहे. इथे मी अर्धा किलो कांदा असा बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आलं लसूण याची पेस्ट करून घेतलेली आहे. इथे टॅमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. इथे आपण अशी बेसिक तयारी करून घेतलेली आहे. आता आपला कुकर पण थंड झालेला आहे. इथे आपल्या सर्व भाज्या अशा मस्त शिजून झालेल्या आहे. हे छान पावभाजीच्या मॅशरने इथे छान मॅश करून घ्यायचं आहे. पूर्ण जेवढ्या भाज्या शिजलेल्या आहे ना आपल्या, त्या पूर्ण आपल्याला या मॅशरने छान मिक्स करून घ्यायचे अशा मस्त बारीक. हे सर्व भाज्या आपण एकसारख्या मस्त मॅश करून घ्यायच्या. याच्यामध्ये थोडा वेळ लागतो. मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता कलर पण छान आलेला आहे. बटाटा, सिमला मिरची हे छान याच्यामध्ये बारीक करून घ्यायचं एकसारखं. असंच तुम्ही सेम मिश्रण बनवून घ्या पावभाजीचं. इथे आपण गॅस चालू केला, कढई ठेवलेली, तीच कढई घेतली. त्याच्यामध्ये मी इथे बटर टाकून घेतलेलं आहे. त्याच बटरमध्ये मी इथे एक पळी भरून तेल ॲड केलेलं आहे. तर हे छान विरघळून घ्यायचं आहे आपल्याला. इथे बटर छान विरघळल्यानंतर एक चमचा इथे जिरे टाकून घेतलेले. आता इथे जिरे छान फ्राय करून घ्यायचे. इथे आपण जो कांदा चिरून घेतला होता तो टाकून घेऊया. पूर्ण कांदा आपल्याला आता ह्याच्यामध्ये छान मस्त गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. इथे कांद्याचा कलर असा हलकासा गुलाबी कलर येईपर्यंतच आपण इथे फ्राय करून घेणार आहोत.
इथे जी आलं लसणाची पेस्ट आहे ती पण आपण इथे टाकून घेतलेली आहे. ती पण आता आपण ह्याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायची आहे. आलं लसणाचा इथे कच्चेपणा जाईपर्यंत आपण इथे फ्राय करून घेणार आहोत. कांदा पण आपला छान मस्त फ्राय झालेला आहे, कलर चेंज झाला. तर आपण इथे अजून बटर इथे ॲड केलेला आहे, तो पण आपल्याला ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. इथे आपण पावभाजी बटरमध्येच बनवत आहोत. फक्त पहिल्यांदा बटर टाकला, थोडंसं मी इथे एक पळी भरून तेल ॲड केलं की आपलं बटर इथे करपतो ना, त्यामुळे इथे आपण थोडंसं तेल ॲड केलेलं आहे आधी. इथे आपलं आलं लसणाची पेस्ट पण इथे छान मस्त फ्राय झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जो टॅमॅटोची प्युरी बनवून घेतली होती ती इथे मी ॲड केलेली आहे. जी प्युरी घातली टॅमॅटोची त्याचा पण इथे कच्चेपणा पूर्ण जाईपर्यंत इथे फ्राय करून घेणार आहोत. टॅमॅटो प्युरी पण याच्यामध्ये छान मस्त कच्चेपणा गेलेला आहे. ह्याच्यामध्ये मी पावभाजीचा मसाला आणि 1 चमचा हळद टाकून घेत आहे. नंतर 1 चमचा तिखट टाकून घेतलेलं आहे, अजून अर्धा चमचा. तुम्हाला जर इथे जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही इथे अजून तिखट टाकू शकता. आता आपण हे छान मस्त मिक्स करून घेऊया पूर्ण. इथे मी अजून बटर टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपला इथे मसाला छान मस्त फ्राय झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, ते इथे टाकून घेतलेलं आहे. आणि पाणी टाकल्यानंतर आपण पुन्हा एकदा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपला पावभाजीचा मसाला मस्त असा फ्राय झालेला आहे. तुम्ही याचप्रमाणे बनवून घ्या मसाला, पावभाजी एकदम म्हणजे एकदम छान होते. आता आपला मसाला मस्त असा छानपैकी फ्राय झालेला आहे. आता आपण ही जी पावभाजी इथे फेटून घेतलेली होती ती याच्यामध्ये टाकून घेऊया. सावकाश टाकून घ्यायची, गरम आहे. आता आपण हे सावकाश छान मिक्स करून घेऊया पूर्ण मसाला, ही भाजी. इथे फक्त मिक्स करताना एकदम सावकाश करायची, गरम असतं, सांडण्याची शक्यता असते. पूर्ण आता हे सर्व मिक्स करून घेणार आहे मी. पूर्ण या मसाल्यामध्ये ही भाजी मिक्स करून घेतलेली आहे. तुम्ही पण मी ज्याप्रमाणे इथे पावभाजी बनवलेली आहे त्याचप्रमाणे तुम्हीही बनवून बघा, खूप छान लागते. आणि आधीच आपण सर्व तयारी करून घेतली की फारसा वेळ पण लागत नाही आणि पटकन होते. इथे मी मीठ टाकून घेते, चवीनुसार इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी या भाजीला बटाटा, शिमला मिरची, फ्लावर हे अर्धा अर्धा किलो घेतलेलं होतं आणि मटार मात्र इथे मी 0.75 किलो घेतलेला होता, पावशेर जास्त घेतलेला होता. तर ही भाजीची क्वांटिटी माझी 10 ते 15 जण आरामशीर खाऊ शकतात. आता इथे मी अजून थोडं बटर टाकून घेतलेले आहे. त्यानंतर हातावर अशी कुस्करून इथे कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर भरपूर सारी इथे अशी बारीक चिरून कोथिंबीर पण ॲड केलेली आहे. हे छान मिक्स करून घेऊया. सर्व टाकल्यानंतर आपण एकदा छान असं बटर, कोथिंबीर आणि कसुरी मेथी हे पूर्ण ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. फक्त गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवायची हे मिक्स करताना, कारण ह्याला जरा एक उकळी फुटली की ते उडण्याची शक्यता असते, म्हणून आपण इथे गॅस स्लोच ठेवायचा थोडा. इथे थोडीशी भाजी आपण इथे चाखून बघायची, मीठ कमी असेल तर तुम्ही इथे टाकू शकता. ही भाजी मी इथे 10 ते 15 जणांसाठी केलेली आहे. जे साहित्य घेतलं ते अगदी परफेक्ट आहे. तुम्ही माझ्याप्रमाणे बनवून बघा, तुमची भाजी रेस्टॉरंट सारखीच होणार हे 100% मी गॅरंटी देते. आता आपण ह्या भाजीला एक छान मस्त दमदमीत उकळी काढून घेऊया. त्यानंतर इथे आपली भाजी तयार झालेली आहे. इथे तुम्ही बघू शकता आपली भाजी इथे मस्त अशी छान तयार झालेली आहे. कलर पण इथे मस्त असा छान आलेला आहे आपल्या भाजीला. तुम्हाला जर ही माझी पावभाजीची रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. तुम्ही मी ज्याप्रमाणे इथे सर्व साहित्य दाखवलं त्याचप्रमाणे तुम्ही अशी पावभाजी बनवून बघा, टेस्टी होते. अशीच एक छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.